आज मी तुम्हाला ही पूर्वीपासून बनत आलेली म्हणजे जी पारंपरिक पद्धत आहे ना डाळ कांद्याची ती दाखवते. कमीत कमी साहित्यात अगदी मस्त चवीचा पदार्थ. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने आपला या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला डाळ कांदा म्हणजेच पेंडपाला बनवून दाखवणार आहे. काही ठिकाणी याला पेंडपाला असे देखील म्हटले जाते. मी तुम्हाला तुरीच्या डाळीचा डाळ कांदा बनवून दाखवणार आहे. काही भागात मुगाच्या डाळीचा किंवा चणाची डाळ म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचा देखील बनवतात, पण मी तुम्हाला आज तुरीच्या डाळीचा झटपट बनवून दाखवणार आहे. अगदी डब्यासाठी पण मस्त रेसिपी आहे. तुम्ही ऑफिसमध्ये किंवा मुलांच्या शाळेत डब्यासाठी पण देऊ शकता किंवा भाताबरोबर चपातीबरोबर खायला अगदी मस्त रेसिपी आहे. आज मी तुम्हाला कोल्हापूर भागात ज्या पद्धतीने डाळ कांदा बनवतात म्हणजे ह्या तुरीच्या डाळीचा डाळ कांदा अगदी पारंपरिक पद्धतीने बनवून दाखवणार आहे. कमीत कमी साहित्य पण अस्सल चवीचा हा बनतो डाळ कांदा, तुम्हाला आवडेलच. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. त्यासाठी इथे मी एक वाटी म्हणजेच एक कप अशी तुरीची डाळ घेतली आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही तुरीची डाळ एक दोन ते तीन वेळा चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. तुम्हाला जर तुरीची डाळ आवडत नसेल तर तुम्ही मुगाची डाळ किंवा चण्याची डाळ वापरलात तरीही चालेल. आता आपल्याला डाळीत पाणी ओतायचंय. सर्व डाळ व्यवस्थित अशी बुडायला पाहिजे पाण्यात, असं आपल्याला एवढं पाणी ठेवायचं. आणि आपल्याला ही डाळ अर्धा तास अशी भिजवून घ्यायची आहे. डाळ अशी अर्धा तास तरी भिजवून घेतलात ना की शिजते पण लवकर, शिजायला कसा वेळ पण लागत नाही आणि गॅस पण जास्त वाया जात नाही. म्हणून आपल्याला ही डाळ जास्तीत जास्त अर्धा तास असं झाकण ठेवून छान भिजवून घेऊया. आणि मग असं हे भिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करायची, कांदा वगैरे चिरून घ्यायचा, तोपर्यंत डाळ आरामात भिजते.
डाळ इथे अर्धा तास मस्त अशी भिजली आहे बघा. अशी भिजवून घ्यायची म्हणजे शिजते पण लवकर. आणि त्यासाठी इथे मी तीन वाट्या बारीक चिरलेला कांदा घेतलाय. आपण डाळ कांदा बनवतोय त्यासाठी आपण कांद्याचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली ना, म्हणून आपण तीन वाट्या कांदा घ्यायचा. डाळ कांद्यामध्ये कसा असा कांदा जरा जास्त असला ना की भाकरी बरोबर चपाती बरोबर खाताना कसा दाताखाली मस्त लागतो, चव छान लागते, म्हणून कांदा थोडा जास्त घ्यायचा. सहा ते सात पाकळ्या लसणीच्या साली काढून अशा बारीक चिरून घेतल्या. अर्धा चमचा हळद आणि तीन चमचे कोल्हापूर इथे मी चटणी घेतली आहे. तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य. आता आपण डाळ कांदा बनवायला सुरुवात करूया. कढई ठेवली आहे तापत आणि कढईत आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतायचंय. चार मोठे चमचे असं मी तेल इथे तापत ठेवलंय. तेल तापलं की ह्यात आपल्याला टाकायचंय लसूण. लसूण अशी लाल झाली की आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे कांदा. आणि आता आपल्याला हा कांदा थोडा नरम करून घ्यायचा आहे. ह्या डाळ कांद्याच्या फोडणीत ना आपल्याला जिरं, मोहरी, कढीपत्ता असं काही टाकायचं नाही. कारण का माहिती आहे, आपण तुरीचं वरण बनवतो, तुरीच्या डाळीचं वरण बनवतो, डाळ बनवतो, त्याला कसं आपण जिरा, मोहरी, कढीपत्त्याची अशी फोडणी देतो ना, आणि ती चव वेगळी डाळीची आणि ही डाळ कांद्याची चव वेगळी लागावी म्हणून आपण ह्या फोडणीत अजिबात काही टाकायचं नाही. जिरं, मोहरी, कढीपत्ता, फक्त आपल्याला लसूण लाल करून घ्यायचा आहे आणि कांदा नरम करून घ्यायचा आहे. आज मी तुम्हाला ही पूर्वीपासून बनत आलेली म्हणजे जी पारंपरिक पद्धत आहे ना डाळ कांद्याची ती दाखवते. कमीत कमी साहित्यात अगदी मस्त चवीचा पदार्थ. कांदा आपल्याला असा नरम करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे हळद आणि कोल्हापुरी तिखट. तुम्हाला किती तिखट हवं असेल डाळ कांदा त्या अंदाजान असा हे कोल्हापुरी तिखट टाकायचंय. तिखट आणि हळद व्यवस्थित असं कांद्यात मिक्स करून घ्यायचंय. मी इथे डाळ कांद्यासाठी कोल्हापुरी तिखट वापरले. तुमच्याकडे समजा कोल्हापुरी तिखट नसेल तर तुम्ही घरात जो मसाला वापरता साठवणीचा तर तो वापरला तरीही चालेल. आता आपल्याला याच्यात टाकायचे भिजवलेली तुरीची डाळ आणि सगळ्यात पहिल्यांदा या मसाल्यात ही डाळ व्यवस्थित अशी परतवून घ्यायची.
अर्धा ते एक मिनिटं आपल्याला ही डाळ ह्या मसाल्यात चांगली अशी परतवून घ्यायची आहे. डाळ परतवून घेतली की आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचे आणि पाणी मी इथे जरा कोमट करून घेतलंय. हे बघा, डाळीच्या असं वरती जरा असं पाणी ओतायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. डाळ आपल्याला शिजण्यापुरती ह्याच्यात पाणी ओतायचंय, म्हणजे डाळ शिजली पण पाहिजे आणि डाळीचे कण असे अख्खे राहायला पण पाहिजे. ह्या अंदाजान आपण असं ह्याच्यात पाणी ओतायचं. आता आपल्याला ह्यात चवीपुरता मीठ टाकायचंय आणि गॅस फास्ट करून आपल्याला डाळीला एक कड काढून घ्यायचा. डाळीला असा कड आला की गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि आपल्याला ह्याच्यावरती असं झाकण ठेवायचंय आणि डाळ आपल्याला ही शिजवून घ्यायची. म्हणजे डाळ शिजली पण पाहिजे आणि डाळीचे कण असे अख्खे पण राहायला पाहिजे. तुम्हाला दाखवते मी मध्ये मध्ये. एक पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण डाळ बघूया. डाळीतलं बऱ्यापैकी असं पाणी पण आटलंय आणि असं एकदा मिक्स करून घ्यायची. आणि जर अजून थोडी डाळ शिजायला हवी आहे, पुन्हा आपण एक दोन ते तीन मिनिटं ह्याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे तोपर्यंत डाळ पण शिजते आणि डाळीतलं हे पाणी पण आटतंय. आणि डाळ पण बघा मस्त अशी शिजली आहे. हे बघा, डाळ शिजली आहे पण आणि डाळीचे असे कण अख्खे पण दिसतायत. अशी आपल्याला शिजवून घ्यायची, म्हणजे अशी गरगरीत शिजवायची नाही, अशी शिजवून घ्यायची. आणि आता आपल्याला ह्यावरती भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. गरमागरम डाळ कांदा खाण्यासाठी तयार. बघितलात ना किती साधी सोपी अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्कीही घरी बनवून बघा आणि कमीत कमी साहित्यात तुम्हाला ही बनवून दाखवलेली आहे. आणि घरी बनवून बघितलात आणि जेव्हा भाकरी आणि चपाती बरोबर खाल तेव्हा तुम्हाला ह्याची चव कळेल. आणि मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.